बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून अहमदाबाद येथून लंडनच्या दिशेने निघालेले एअर इंडियाचे बोईंग सातशे सत्त्याऐंशी ड्रीम लायनर प्रकारातील या विमानात अकरा लहान मुलांसह दोनशे बेचाळीस जण होते हे विमान गुरुवारी दुपारी उड्डाण केल्यानंतर काही मिनिटातच ते कोसळले व आग लागून भस्मसात झाले या विमानामधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये महाराष्ट्रातील प्रवासी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश होता त्यामुळे राज्यातील अनेक कुटुंबावर या अपघातामुळे दुःखाचं डोंगर कोसळलं आहे अहमदाबाद येथे एअर इंडियाचे विमान अपघातग्रस्त होऊन त्यात मृत्यूमुखी पडलेले नागरिक क्रू मेंबर तसेच गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांना शिंदखेड येथील भाजपतर्फे कार्यालयाच्या आवारात रविवार दिनांक पंधरा रोजी सायंकाळी सात वाजता शहरातील नागरिकांतर्फे मेणबत्ती पेटवून पुष्पार्पण करून मौन साधत सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली देशातील सर्वात मोठी विमान दुर्घटना होऊन सर्वाधिक प्रवासी ठार झाले अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले या अपघातात प्रवाशांव्यतिरिक्तही नागरिक मृत्युमुखी पडले मृत पावलेल्यांप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी सामूहिक श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्यात उपस्थित सर्वांनी मौन पाळून सामूहिक श्रद्धांजली अर्पण केली यावेळी गटनेते अनिल वानखडे माजी उपनगराध्यक्ष बिला पाटील युवराज माळी उल्हास देशमुख माजी नगरसेवक चेतन परमार ॲडव्होकेट विनोद पाटील सुरज देसले जितेंद्र राजपूत जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी शहराध्यक्ष संजय कुमार महाजन जिल्हा संघचालक हितेंद्र जैन सेवानिवृत्त तहसीलदार वाय पी खैरनार डॉक्टर रवींद्र देसले नारायण माळी उमेश गिरासे साईनाथ माळी प्रकाश चौधरी गोपाल चौधरी मिलिंद पाटोळे सचिन माळी गुलाब सोनोने राहुल महिरे अबो कुरेशी आदी उपस्थित होते वार गुरु शुक्रवारी आपल्या भारत देशातल्या गुजरातमधल्या जो विमान दुर्घटनेचा एक मोठा हादसा झाला हा हादसा साधारणपणे ऐकून पूर्ण देश सुन्न झाला या विमान दुर्घटनेमध्ये आत्तापर्यंत आलेला मृतांचा आकडा जो येतोय नागरिकांचे ग्रू मेंबरांचा दोनशे सत्तरापर्यंत पोहोचत आहे विमानामध्ये दोनशे तीस प्रवासी होते आणि अकरा लहान मुले होते आणि त्यांच्याबरोबर बारा क्रू मेंबर होते दुर्घटना इतकी भयावह होती की ज्या विमानाने अवघ्या पाच मिनिटात ऑफ केला आणि पाच मिनिटानंतर दोघी इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे पायलटला काय करावं हे सूचेना आणि शेवटी पाच मिनिटाच्या सातशे साडेसातशे फुटावर खाली येताना ते विमान प्रचंड वेगाने खाली येत होतं तरीही पायलटने पूर्ण प्रयत्न केला परंतु ते विमान आता आटोक्यात येणार नाही याची शाश्वती घेऊन त्यांनी ते विमान एका मेडिकल हॉस्पिटलच्या याच्यामध्ये ठोकले गेले आणि त्याच्यात प्रचंड स्फोट होऊन त्या विमानातले सगळे प्रवासी आणि क्रू मेंबर यांच्यासह सगळेजण जागीच गतप्राण झाले या घटनेने साऱ्या देशावर शोक प्रवाप आहे भारतातला हा दुसरा सगळ्यात मोठा विमानाचा सा हादसा सांगितला जातो याच्या अगोदर एकोणीसशे शहात्तरला मोठा आदसा झाला होता तीनशे पंचवीस लोक वाहतेत या विमान दुर्घटनेमध्ये साधारणपणे आत्तापर्यंत लोकांचा आकडा दोनशे सत्तरापर्यंत आलेला आहे या सगळ्या त्या गुजरात सातशे सत्त्याऐंशी बोईंगच्या पायलटच्या आणि क्रू मेंबरसह नागरिकांच्या मृतात्म्या चिरशांती मिळो हो यासाठी हा भारतीय जनता पार्टीमार्फत श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता यासाठी महाराष्ट्र राज्याचे पणन मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वात यांच्या मार्गदर्शनाने आणि गटनेते अनिलराव साहेब वानखेडे यांच्या नेतृत्वामध्ये या कार्यक्रमाचं मी आयोजन केलं पूर्ण या दोनशे सत्तर मुतात्म्यांना देव त्यांच्या चरणी एकदम चांगल्या जागी ठेवो आणि त्यांच्या परिवारावर जो डोंगर कसळलेला आहे त्यांना ती दुःख पचवण्याचं सा साहस देव याच्यानंतर श्रद्धांजली आपण देऊ या दोन सगळे सांगायचं मुतात्म्यांमध्ये गुजरात राज्याचे पूर्व सी एम विजय रुपाणी हे देखील होते सांगायचं झालं तर रुपाणी साहेबांच्या संदर्भात सांगितलं तर बारा जिरो सहा हा सगळ्यात मोठा त्यांचा लकी नंबर होता त्यांच्या जुन्या स्कूटरपासून तर त्यांच्या मोठ्यात मोठ्या गाडीपर्यंत बारा झिरो सहा हा त्यांचा नंबर दिलेला होता परंतु दुर्घटनेमध्ये योगायोग असा मिळाला की ते ज्या सीटावर बसले होते ते सीट नंबर पण बारा होतं आणि जून महिना होता म्हणजे बारा झिरो सहा आला हा त्यांचा शेवटचा दिवस ठरला आणि बारा झिरो सहा त्यांच्यापर्यंत येऊन पोहोचला असं म्हणावं लागेल त्यांच्याविरोधात मला चेरशांती मिळव ही हो, देवा चरणी आपली बातमी आपल्या हातात चॅनल शेअर करा लाईक करा शब्दगंगा न्यूज पॉईंट चॅनल सब्सक्राइब करा आपली बातमी आपल्या